सर नमस्कार. उन्हाळा सुरू झालेला आहे. जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पुन्हा कोपरे मांडवेला पठार भागावर पिण्याच्या पाण्याची आता गैरसोय जाणवू लागलेली आहे. पंचायत समितीच्या माध्यमातून काय उपाययोजना केली? आपण त्या भागाचा दौरा केलेला आहे का? वस्तुस्थिती जाणून घेतली का?
नमस्कार. सोमवार आणि गुरुवार जर सोडलं तर मी जास्तीत जास्त पश्चिम पट्टा किंवा ज्या ठिकाणी अडीअडचणी आहेत त्या ठिकाणी जाऊन येत असतो. कालच दिनांक 5/3/2025 रोजी मी पश्चिम पट्टा भागाचा दौरा करून आलेलो आहे. त्यामध्ये घाटघर असेल, अजनावळा असेल, इकडं देवळे अजनावळे असेल, या भागात जाऊन आलेलो आहे. त्या ठिकाणच्या ग्रामस्थांची चर्चा केलेली आहे. ज्या ज्या वाडी वस्तीमध्ये अडचणी आहेत त्या वाडी वस्त्यांमध्ये पाण्याचा जर प्रश्न निर्माण झाला तर त्या ठिकाणचं प्रस्ताव त्वरित सादर करण्यासंदर्भात ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना मी सूचना केलेली आहे. ग्रामस्थांनाही माझी विनंती आहे की आपापल्याकडल्या काही जर अडीअडचणी असतील, पाण्याचा प्रश्न असेल तर आपापसात न घेता तुम्ही प्रशासनाकडं द्या. मी या स्तरावरून माझा एक पंचायतचा अधिकारी, ग्रामीण पाणी पुरवठ्याचा अधिकारी यांना स्थळ पाहणी करण्यासाठी त्या ठिकाणी पाठवू आणि खरोखरच जर अडचण असेल तर त्या ठिकाणी टँकरचा प्रस्ताव आपण माननीय प्रांत साहेबांकडे नक्कीच त्याच दिवशी सादर करण्याची मी दक्षता घेईल. त्याचप्रमाणे कोपरे मांडव्याचा जो एक भाग आहे त्या भागामध्ये मी एक दीड महिन्यापूर्वीच त्या भागातून जाऊन आलेलो आहे. त्या ठिकाणी पाण्याचा
सध्याची परिस्थिती खूप अवघड आहे. हिरवं पाणी आहे, लोकांना तेच पाणी प्यावं लागतं. एक 15 दिवस पाणी पुरेल अशी परिस्थिती आहे. तुमची ग्रामसेवक मंडळी स्वतःहून याबाबतचा अहवाल का देत नाहीत?
सदर भागामध्ये मी मागच्या महिन्यातच जाऊन आलो. तुम्ही म्हणताय ती परिस्थिती बरोबर आहे. त्या ठिकाणचं जे पाणी हिरवं होतं ते पाण्याची मी त्याच वेळेस तपासणी करण्यास सूचना दिलेली होती. परंतु आज परिस्थिती आता महिना दीड महिना झालेला आहे. या 8 दिवसातच मी पुन्हा त्या भागात जाऊन येतो आणि ज्या काही ग्रामपंचायतच्या काही तक्रारी आहेत तर आमचा ग्रामपंचायत अधिकारी असेल तर त्यांना उद्या किंवा परवाच या ठिकाणी बोलून त्यांना स्पष्ट सूचना देतो की जो काही डोंगरी दुर्गम भाग आहे त्या भागातील माणसांची कुठली अडचण होणार नाही याची दक्षता तुम्ही घेतली पाहिजे.
जे ग्रामपंचायत अधिकारी दक्षता घेणार नाही त्यांच्यावर नक्कीच मी शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करेल आणि आपल्या ग्रामीण जनतेला जो काही न्याय द्यायचा आहे किंवा त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या मी नक्की सोडवण्याचा प्रयत्न करेल.
जुन्नर तालुक्याचा पूर्व भाग म्हणजे आणे, नळवणे हा जो पठार भाग आहे, शिंदेवाडी, पेमदरा, वरुंडी, सर इकडे सुद्धा पाण्याची गैरसोय जाणू लागलेली आहे. विहिरी नाले आटलेले आहेत. अनेक ठिकाणी सध्या पिण्याच्या पाण्याची गैरसोय निर्माण झालेली आहे. या भागात आपण जाऊन आलात काय?
नळावणे, शिंदेवाडी, पेमदरा या गावांना 30 दिवसापूर्वी मी जाऊन आलेलो आहे. त्यावेळेस सर्व ग्रामपंचायत अधिकारी आणि सदरचे सरपंच यांना एकत्रित घेऊन त्या त्या ठिकाणच्या पाण्या प्रश्नाचा मी त्याच वेळेस आढावा घेतलेला होता. नळवण्याचा जर विचार करता तर नळवण्याची पाईपलाईन टाकून पूर्ण झालेली आहे, परंतु त्या ठिकाणचं जे काही बेले प्रादेशिक योजना आहे, या बेले प्रादेशिक योजनेचे जे काही डेप्युटी इंजिनियर आहेत त्यांना मी ती मागील 8 दिवसापूर्वी सूचना केली होती की सदरची पाईपलाईन जर जोडून दिली तर माझा नळवण्याचा प्रश्न 50% कमी होईल. बाकीच्या वाड्या वस्त्यांना आपल्याला नक्कीच टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागणार आहे. शिंदेवाडी ग्रामपंचायतीला भेट दिली होती. शिंदेवाडीची जी काही पाईपलाईन आहे ही थोडीशी अपूर्ण होती, ती पूर्ण करण्यासंदर्भात मी सरपंच आणि त्या ग्रामपंचायत अधिकाऱ्याला सूचना दिली होत्या. त्या संदर्भात मी 1-2 दिवसात दोन्ही गावांचा आढावा घेतो आणि त्या ठिकाणचा जर पाण्याचा प्रश्न असेल तर त्वरित प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना देतो. पेमदऱ्याचा कालच ग्रामसेवकांचा आढावा घेतलेला आहे. त्या ठिकाणी अजून 15 ते 20 दिवस पाणी पुरेल असं त्यांच्याकडून मला अहवाल प्राप्त, तोंडी अहवाल प्राप्त झालेला आहे.
आण्याची परिस्थिती?
आण्याच्या या ठिकाणी मला वाटते बेले प्रादेशिक योजनेचंच हे आहे, त्याचाही मी आढावा घेतो आणि जर त्या ठिकाणी पाणी टँक
आण्याला बेले प्रादेशिकचं पाणी जातं, सारखी पाईपलाईन फुटते. सरपंच महिला मॅडम आहे ते दाते मॅडम, ठेकेदाराला फोन करून सुद्धा तो फोन उचलत नाही. 4-4, 5-5 दिवस पाईपलाईन दुरुस्त होत नाही, पाणी जात नाही, उन्हाळा आहे, लोकांची गैरसोय होते. अशा उर्मट ठेकेदारावर काही कारवाई होईल का नाही?
ठेकेदाराशी मी उद्याच बोलतो. जर मला असाच प्रकारचा अनुभव आला तर त्यांचा अहवाल वरिष्ठ कार्यालयात मी पाठवतो. ही दक्षता मी नक्की घेतो.
सर, ज्या भागामध्ये पिण्याच्या पाण्याची आता चणचण जाणवू लागलेली आहे तेथील नागरिकांना तुम्ही गटविकास अधिकारी म्हणून काय आवाहन कराल?
जुन्नर तालुक्यातील जे काय डोंगरी दुर्गम भाग आहे, जिथं पाण्याची अडचण आहे, या वाडेवस्तीतील सर्व नागरिकांना माझं आव्हान असेल की पाण्यासाठी तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या आपल्या अधीनस्थ जे काही ग्रामीण पाणी पुरवठा आहे, या ग्रामीण पाणी पुरवठ्याच्या संबंधित कर्मचारी अधिकारी यांना तुम्ही प्रस्ताव सादर करा. त्या ठिकाणी तुम्हाला काही अडचणी आल्यास तर कधीही तुम्ही मला कोणत्याही वेळीस फोन करू शकता. मी फोनद्वारेच तुमची अडीअडचणी सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेल, हीच ग्वाही या ठिकाणी देतो.